परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन बावीस ऑक्टोबर. ध्यानातील प्रगाढ शांती. समर्थांनी जागृती, स्वप्न, सुषुप्ती, तुर्या व उन्मनी या पाच अवस्था सांगितल्या आहेत. त्यापैकी पहिल्या तीन अवस्थांचा अनुभव सर्वसाधारणपणे प्रत्येकालाच असतो. मात्र चौथ्या तुर्या स्थितीचा अनुभव साधकाला फक्त ध्यानकालातच येतो. तुर्या ही ध्यानातील उत्तम साक्षित्वापाठोपाठ येणारी स्थिती आहे. समर्थ म्हणतात, जाणे ब्रह्म जाणे माया, जाणे अनुभवाच्या ठाया, ती एक जाणावी तुर्या सर्व साक्षिणी. तुर्यावस्था क्षणमात्र ब्रह्मही जाणते आणि क्षणमात्र मायाही ओळखते. या अवस्थेतूनच पुढे साधकाला उन्मनी स्थितीचा लाभ होतो. ध्यानाला बसलेला साधक आपल्या विचारांकडे, विकारांकडे वेगळेपणाने पाहत असतो. या साक्षीत्वाच्या अभ्यासामुळे त्याचे विचार हळूहळू कमी होत जातात. एक विचार उठतो, साक्षीत्व राखून त्या विचाराला प्रतिसाद दिला नाही तर तो नाहीसा होऊन दुसरा उठतो. परंतु हा दुसरा विचार पहिला संपता क्षणी लगेच उठत नाही. या दोन विचारांच्या मध्ये काही निर्विचार क्षण तसेच निघून जातात आणि मग दुसरा एखादा विचार उठतो. दोन विचारांच्या मध्ये असणारे हे अंतर साधकाच्या सावध प्रयत्नांनी कालांतराने वाढत जाते. या विचाररहित अवस्थेला अमनावस्था म्हणतात. ध्यानाच्या नियमित अभ्यासाने ही अवस्था वाढायला सुरुवात होते. म्हणजे ती काही सेकंदापासून एखादं मिनिट, दीड मिनिट एवढी मोठी होते. साधक या स्थितीत निर्विचार अवस्थेचाही साक्षी असतो. अर्थात आपण साक्षी आहोत हे समजत असते तोपर्यंत काही एक देहभाव आणि मन शिल्लक असतेच. पण ही अमनावस्था जर अधिक दीर्घकाळपर्यंत राहिली तर देहभावाचेही विस्मरण होते. त्याबरोबरच आपण कोठे बसलेले आहोत तसेच किती वेळ बसलेलो आहोत असे स्थळ काळाचे भानही राहत नाही.
एवढेच नव्हे तर देहाशी संबंधित गोष्टींचे भानही काही काळ संपते. मनाचा पूर्णतः लय होतो आणि आत्तापर्यंत जो मी साक्षीत्वाने पाहणारा साक्षी होतो त्याला आत्मप्रचिती येते. आपणच सच्चिदानंद परमात्मा असा बोध होतो. जीवाशिवाची एकरूपता होते. हा जीव शिव भेटीचा अनुभव ज्याचा त्यालाच समजतो. स्वामी माधवनाथ म्हणत असत, आपल्या मनातील अगदी बारीकसा तरंग दुसऱ्याला कळणार नाही, पण तो आपल्याला कळला नाही असे कधी होत नाही. कारण ज्याच्या सत्तेवर मनात विचार उठतात, बुद्धी तर्क करते, इंद्रिय भाव निर्माण होतात, त्याला कळले नाही असे होऊच शकत नाही. ध्यानात साक्षी होऊन राहिलेल्या साधकासमोरचे दृश्य जेव्हा संपते तेव्हा त्याची जागा मी सच्चिदानंद स्वरूप आत्मा आहे अशा बोधाने घेतली जाते. मी शिव आहे याचे भान जीवाच्याच ठिकाणी निर्माण होते. अशा रीतीने जीवाशिवाची भेट झाल्यावर प्रगाढ शांतीचा अनुभव साधकाला येतो. भगवंतांचे गीतेतील शब्द आहेत, प्रशांत मनसम येनम योगिनम सुखमुत्तमम उपैति शांतरजसम ब्रह्मभूतम अकल्मषम. त्याची पापभावना रजोगुण नाहीसा होतो. मन प्रशांत स्थितीमध्ये ब्रह्मभावात लीन होऊन जाते आणि त्याला उत्तम सुखाची प्राप्ती होते. ध्यानामध्ये परमात्म्याचा अनुभव बहुतेक वेळी शांतीच्या अंगाने येतो. उपनिषदांमध्येही आत्म्याचे वर्णन शांत अयम आत्मा असेच आहे. ही शांती प्राप्त होणे खूप भाग्याची गोष्ट आहे. शिष्यावर सद्गुरु कृपा तर अखंड असतेच. साधकाने निकराच्या प्रयत्नांनी आणि गुरुकृपेने याच जन्मात ती शांती प्राप्त करून घ्यावी. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.